संगीतरत्न माननीय दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त गेली बारा वर्ष खरं तर एवढा मोठा बेल्हे तमाशा नाट्य महोत्सव लोकनाट्य महोत्सव इथं घडतो आहे ही खूप अभिमानाची गोष्ट आहे कारण लोककलेला पुढं नेणारा हा महोत्सव आहे आणि त्याला एवढा लोकाश्रयपणे एवढी तुडुंब गर्दी या महोत्सवाला आली मला खूप आनंद झाला मी डॉक्टर विश्वास पाटील यांचे आभार मानले की त्यानिमित्तानं मला ही कला इतक्या जवळून पाहायला मिळाली काय तमाशावरती सिनेमा करणं वेगळं आणि प्रत्यक्ष त्या कलाकारांना भेटून लाईव्ह त्यांची कला पाहणं जास्त रोमांचकारी आहे कुठल्याही सिनेमात एखादी लावणी पाहण्यापेक्षा अशी प्रत्यक्ष रंगमंचावर लावणी पाहणं हे जास्त जास्त आनंददायी आहे त्यामुळं मी या खरं तमाशा कलावंतांचं जास्त कौतुक करतो की या लोककलावंतांनी ही कला इथपर्यंत आणली त्यामुळे लोकनाट्य त्या असेल आणि तमाशापट पड़ चित्रपटात जे आले ती चित्रपट कला ही या लोक लोककलाकारांमुळं जगली त्यामुळे या कलाकारांचे आभार आणि हा या, या महोत्सवाला येणाऱ्या काळात याचं पंचवीसावं वर्ष येऊ हो, त्यालाही यायला आवडेल माझ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा हां मी वीस बावीस वर्षापूर्वी बरं वीस बावीस वर्षापूर्वी मी खेडोपाड्यात जाऊन तिथल्या मुलांना नाटक शिकवायचो आज पुन्हा तिथं झालो आमचा उमेश पण आहे इथं कुठंतरी हे काय उमेश दांग आमचा उमेश दांगट म्हणजे आमचा विवेक हांडे ही सगळ्यांनी माझ्या नाटकात कामं केलेली आहे आणि त्यामुळं उमरजमधल्या त्या, त्या माझ्या कलाकारांनाही अगदी मनपूर्वक शुभेच्छा की तुम्ही ती तेवढी कला जपली त्यामुळं टू व्हीलरवरनं पुण्यावरनं यायचो इथं नाटक बसवायला आणि पावसा पाण्यात पण यायचो पण दरवर्षी नाटक बसवायचो हा उमेशच्या घरी झोपायचो माडीवरती आणि आज ती कला जिवंत आहे याचा मला आनंद होता